नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे नऊ, अकरा किंवा एकवीस संकल्पयुक्त गुरुवार करत असाल किंवा करणार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. बऱ्याच आपल्या मैत्रिणी अकरा गुरुवारचे व्रत करत असतात. यामध्ये कोणी नऊ गुरुवार करतात, अकरा गुरुवार करतात किंवा एकवीस गुरुवार करतात. हे गुरुवार करत असताना अमावस्या आली किंवा एकादशी आली तर काय करायचे? हे गुरुवार संकल्प केलेल्या गुरुवारामध्ये धरायचे का नाही? संकल्पयुक्त गुरुवार कधीपासून सुरू करायचे? एखाद्या शुभ गुरुवारीच ते सुरुवात करायचे का किंवा एखाद्या शुभ दिवसाला सुरुवात करायचे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज मिळतील. संकल्पयुक्त गुरुवार करणार असाल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता, पण ज्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करणार आहात त्या पहिल्याच गुरुवारी अमावस्या असेल तर त्या दिवसापासून तुम्ही गुरुवार करण्यास सुरुवात करू नये. तसेच तुम्ही एकादशी करत असाल आणि त्या पहिल्याच गुरुवारी एकादशी असेल तर आपण एकादशीचा उपवास करायचा आहे. संकल्पयुक्त गुरुवार करण्यास त्या दिवसापासून सुरुवात करू नये. गुरुवारच्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. म्हणजे तुम्ही एकादशी व अमावस्याला संकल्पयुक्त गुरुवार करण्याची सुरुवात करू नये. मध्येच एखाद्या गुरुवारी, दुसऱ्या, चौथ्या, पाचव्या कोणत्याही गुरुवारी अमावस्या आली तर तो गुरुवार तुम्ही करायचा आहे. मध्येच अमावस्या आली तर त्याला कोणतेही बंधन नाही. म्हणजेच संकल्पयुक्त अकरा, एकवीस किंवा नऊ गुरुवार करत असताना अमावस्या पाळण्याची गरज नाही. संकल्पयुक्त गुरुवारची सुरुवात करताना एकादशी आली तर तो गुरुवारचा उपवास करायचा नाही, तर एकादशी उपवास करायचा आहे. तसेच हा गुरुवार तुम्ही त्या संकल्पयुक्तमध्ये धरायचा नाही. तसेच व्रताचे उद्यापन करत असताना तुम्ही अमावस्याला करू नये. म्हणजेच व्रताचे उद्यापन करताना आणि सुरुवात करताना अमावस्याला करू नये. आपण या दिवशी सेवा करू शकता, पण संकल्पयुक्त गुरुवार करताना हे नियम पाळा. तसेच मासिक धर्म आला, विटाळ आला तर तेवढ्यापुरती सेवा थांबवावी, नंतर कंटिन्यू करावी. यावेळेत आपण उपवास करू शकता, पण पूजा करू शकणार नाही. सुतक आले तर संकल्पयुक्त गुरुवार करताना आपण ते गुरुवार तेथेच थांबवावे, परत नव्याने संकल्प करून सुरुवात करावी. बऱ्याच आपल्या मैत्रिणींना गुरुवारचे उपवास करायचे असतात, पण उपवास करणे शक्य नसते. शुगरचे पेशंट असतील त्यांनाही उपवास करणे शक्य होत नाही. तर बऱ्याच जणींना प्रेग्नन्सीमध्ये विकनेस असतो, त्यांनाही उपवास करणे शक्य नसते. अशा माझ्या मैत्रिणींना सांगते की महाराजांच्या सेवेत श्रद्धेला, विश्वासाला खूप महत्त्व आहे. तुम्ही तुम्ही संकल्पयुक्त अकरा गुरुवारच्या सेवा करत असताना पूर्ण एकाग्रतेने, श्रद्धेने, विश्वासाने या सेवा कराव्यात. महाराज नक्कीच तुम्हाला साथ देतील. हे संकल्पयुक्त अकरा गुरुवार करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृताचे पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तसेच अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्या पूजा मांडणी करायची आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. अकरा गुरुवार कसे करायचे, त्याची पूजा मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करते, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला संकल्पयुक्त अकरा गुरुवार करताना कोणते नियम पाळायचे आहेत ते सांगितले. तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.